राजू रघुनाथ नांदुरे. मी या परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील वजूर या गावचा रहिवासी आहे मित्रांनो. हा व्यवसाय मी पार्ट टाइममध्ये करतो. सध्या मी ॲज अ वनरक्षक म्हणून नांदेड येथे कार्यरत आहे. ते ड्युटी करत करत जसा वेळ भेटेल तसं हा व्यवसाय करण्याचं काम करतो मित्रांनो. हा व्यवसाय मला जे सुरुवात केलेली, मी अडीच वर्षापासून या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. परंतु हा व्यवसाय मला ॲक्च्युली या व्यवसायाची माहिती माझे मोठे बंधू अनिल नांदुरे सर यांनी चार वर्षाखाली सांगितली होती. परंतु मित्रांनो, मी त्यावेळेस बीडला मयुरा बेरणे कार्यरत असतो असताना कॉलवर सांगितलं होतं. मी त्यावेळेस सिरियसली नाही घेतला मित्रांनो. जसे माझे मोठे बंधू यांची ग्रोथ होत गेली त्यावेळेस मग समजून घेण्याचा प्रयत्न केला. असाच प्रोग्राममध्ये आलो परभणीच्या, त्यावेळेस समजलं की या व्यवसायामध्ये बरेच वेगवेगळ्या क्षेत्रातले सक्सेस झालेले लोक आहेत. त्यावेळेस म्हटलं चला एकदम छान वाटतो व्यवसाय, आपण सुरुवात सुरुवात करूयात. जसंही सुरुवात केली मित्रांनो, पण मार्केटमध्ये ह्या व्यवसायाबद्दल लोकांना काहीही माहीत नसल्यामुळं खूप निगेटिव्ह लोक भेटले मित्रांनो. जसं मी लोकांना सांगायला सुरुवात केली ते लोक म्हटले असं काही होत नसतंय, असं काही खरं नसतंय, असा कुठं व्यवसाय असतंय का. परंतु मित्रांनो, मला एक कळालं होतं ड्युटी करत करत की जर आपल्याला जर स्वप्न पूर्ण करायचे तर मित्रांनो नोकरी करून आपले स्वप्न पूर्ण होणार नाहीत. हा एक प्लॅटफॉर्म माझ्या समोर मला भेटला होता. त्यांच्या नाहीपेक्षा मला माझे स्वप्न महत्त्वाचे वाटले. जे नाही म्हटले त्यांना बाजूला सारत गेलो, पुढं काम करत गेलो करत गेलो. आणि मित्रांनो, जसंही माझे मित्र मला हसायचे की म्हणायचे नोकरी करता करता हे कुठं साबणाचं पेस्टचं याचं कुठं व्यवसाय करतात का, तुला शोभत आहे का हे मित्रांनो. परंतु मित्रांनो, आपले स्वप्न महत्त्वाचे असतात, त्याच्यासाठी आपल्याला हा व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. बघा, आपण ह्या व्यवसायाला खूप कॅज्युअली घेतो मित्रांनो, खूपच कॅज्युअली घेतो. जसं मी सुरुवातीला मी सुद्धा दीड वर्ष खूप कॅज्युअली घेतलं, कारण सख्या भावानं सांगून सुद्धा मी सिरियसली घेतलं नव्हतं. त्याचं कारण होतं, आज जसे तुमच्या मनात प्रश्न आहे त्या व्यवसायाबद्दल नक्कीच असतील, समजत नाही सुरुवातीला व्यवसाय, तसा मला सुद्धा समजला नव्हता. परंतु जसंही या व्यवसायाला माझ्या बंधूची ग्रोथ झाल्यानंतर अभ्यास केला या व्यवसायाचा, त्यावेळेस मला समजलं की हा व्यवसाय छोटा नाही आहे, खूप मोठा आहे. आपल्या परभणीपुरता किंवा आपल्या गावापुरता नाही आहे व्यवसाय. ह्या जर जेव्हा अभ्यास केला माझ्या लक्षात आलं की ऐंशी वर्षापासून इंडस्ट्री पूर्ण जगामध्ये काम करते. आणि आज भारतीय आपण भारतीय विचार केला पाहिजे. भारतीयाचा जर विचार केला तर एकोणीसशे शहाण्णव पासून ही इंडस्ट्री भारतामध्ये काम करते आणि दोन हजार सोळाला भारत सरकारने याच्यावर गाईडलाईन सुद्धा काढलेला आहे आणि त्याचबरोबर एकवीस सॉरी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीसला याच्यावर कायदा पण आलेला आहे. मग त्यावेळेस म्हटलं की यार भारत सरकारचा सपोर्ट आहे, सर्व गोष्टी आहेत, सगळं लिगलायझेशन आहे, फक्त गरज आहे आपल्याला करत राहण्याची. करत गेलो करत गेलो मित्रांनो, आणि करत गेल्यानंतर ह्या व्यवसायामध्ये ड्युटीमध्ये काय प्रॉब्लेम आले, तसे एक वर्षानंतर माझी जी टीम सुरुवातीची टीम बनली होती मित्रांनो, त्या टीमनं मला साथ सोडून दिली.
साथ सोडून दिल्यानंतर माझ्या सोबत आता कोणीच उरलं नव्हतं, काय करावं काही सुचत नव्हतं. परंतु मला पुन्हा एकदा आठवलं की आपण झिरोतून ज्यावेळेस मी व्यवसाय सुरुवात केला होता, आपण आपल्या स्वप्नासाठी सुरुवात केला होता आणि आपले स्वप्न आपण मरू द्यायचे नाही. आपल्याला चान्स भेटलेला आहे या व्यवसायातून, ते करायचं. पुन्हा नव्यानं मी टीम उभी केली मित्रांनो आणि करत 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 या रँकवर पोहोचलो. या रँकवर येण्यासाठी मला माझे जे गुरु आहेत त्यांनी खूप मोठं योगदान आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय मी काहीच नसतो मित्रांनो. त्यांना विसरता कामा नये. मला या व्यवसायाची संधी देणारे माझे मोठे बंधू R T C plus star पर अनिल नांदुरे सर यांना कोटी कोटी वंदन करतो. त्याचबरोबर या व्यवसायात शिक्षणाची गरज असते मित्रांनो, कारण या व्यवसायामध्ये आपण नवीन असतो. आपल्याला कसा व्यवसाय करावा, कसं पुढे जावं, कसं लोकांना हँडल करावं, हे कसल्याही प्रकारचं एज्युकेशन नसतं. आणि या व्यवसायामध्ये ते एज्युकेशन देण्याचं काम केलं आमचे एज्युकेशनल गुरु N T C plus star pearl Ravi Chavan sir यांना पण कोटी कोटी वंदन करतो. त्याचबरोबर आपल्या परभणीचे ज्यांनी पहिलं रोपटं लावलं परभणीमध्ये असे महागुरु अ, Anant Avchar sir, R T C plus star pearl Anant Avchar sir यांना पण कोटी कोटी वंदन करतो. त्याचबरोबर सी टी सी गवई सर यांना पण कोटी कोटी वंदन करतो. त्याचबरोबर आपले डायमंड एक्झिक्युटिव्ह माणिक जाधव सर यांना पण कोटी कोटी वंदन करतो. आणि आज माझ्या सत्कारासाठी वेळात वेळ काढून आलेले यंगेस्ट आज ceiling achiever C T C plus C T C plus ceiling achiever Murari Mahale sir यांना कोटी कोटी वंदन करतो. कारण मित्रांनो, जेव्हा व्यवसाय सुरुवात केला होता त्यांची मी छोटीशी क्लिप पाहिली होती. त्या क्लिपमध्ये त्यांचा जंगी सत्कार होत होता. एकवीसव्या वर्षी सरांनी सिलिंग अचिव्हर झाले होते आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर मी म्हटलं की यार, सर करू शकतात तर आपण पण करू शकतो. आणि सरांनी वेळात वेळ काढून माझ्या सत्कारासाठी आले, त्यांना पुन्हा एकदा कोटी कोटी वंदन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल आणि फक्त माय लाईफस्टाईल मित्रांनो.